चाळीसगाव शहरातील एका लॉजमध्ये सुरू असलेल्या।, वेश्य असलेल्या वेश्या व्यवसायाचं चाळीसगाव पोलिसांनी पर्दाफाश केला आहे बनावट ग्राहक पाठवून चाळीसगाव पोलिसांनी रित्या छापेमारी केली या प्रकरणी व्यवस्थापकांसह तीन जणांना अटक करण्यात आले आहे याबाबत असे की चाळीसगाव शहरातील भडगाव रोडवरील विनायक प्लाझा हॉटेल वरेसडेंसी या लॉजमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसाया व्यवसायावर पोलिसांनी छापेमारी केली आहे पुलीस अमित कुमार मनेड यांच्या नेतृत्वाखाली सापड रचून ही कारवाई करण्यात आली आहे या कारवाईत दोन महिला वेश्या व्यवसाय करताना पकडल्या गेल्या असून लॉज व्यवस्थापक प्रसाद गवडी मनोज गवडी सह एका महिलेला अटक करण्यात आली आहे तर दुसऱ्या महिलेला धुळे येथील महिला सुधार कक्षात रवानगी करण्यात आली आहे बनावट ग्राहकांमार्फत रचलेल्या कारवाईत पोलिसांनी लॉजच्या दोन रूम मधून बनावट ग्राहकांसह दोन महिलांना ताब्यात घेतले आहे संपादक शेखर सनोनी यांचा रिपोर्ट पोलीस राऊंड नाशिक